नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण म्हणजेच महाऊर्जामार्फत गट ब आणि गट क पदांसाठी कायमस्वरूपी पदभरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन मागवले जात आहे. उमेदवारांचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असणं मात्र आवश्यक असणार आहे. यामध्ये प्रकल्प अधिकारी, प्रकल्प कार्यकारी अधिकारी आणि लेखापाल यांसारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे या जबरदस्त स्केलनुसार देखील पगार दिला जाणार आहे. पदानुसार हा पगार असणार आहे. त्याची देखील सविस्तर माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. जसं की मित्रांनो तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण म्हणजेच महाऊर्जामार्फत कायमस्वरूपी पदांची भरती केली जात आहे. यामध्ये गट ब संवर्गातील प्रकल्प कार्यकारी अधिकारी तर गट क संवर्गातील प्रकल्प अधिकारी आणि लेखापाल यांसारखी महत्त्वाची पदं सरळ सेवेने भरण्याकरता इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण संस्थेच्या W W W dot Mahaurja dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती देण्यात आलेल्या वेब लिंकद्वारे ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन मागवले जात आहे. यामध्ये पहिलं जे पद आहे प्रकल्प कार्यकारी अधिकारी गट ब संवर्गाचं हे पद आहे. अठरा जागा असणार आहे. या जागेचं कॅटेगरी वाईज कशा पद्धतीने विभाजन केलं गेलेलं आहे हे तुम्हाला या टेबलमध्ये बघता येणार आहे. पुढचं जे पद आहे गट क संवर्गाचं हे पद आहे, प्रोजेक्ट ऑफिसर म्हणजेच प्रकल्प अधिकारी असं हे पद असणार आहे. बावीस जागा असणार आहे आणि या बावीस जागेंचं देखील विभाजन कॅटेगरीनुसार तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे. त्यानंतर तिसरं जे पद आहे लेखापाल पद आहे, गट क संवर्गाचं हे पद असणार आहे. अकाउंटंट असं हे पद आहे, दोन जागा असणार आहे. या दोन जागेंचं देखील विभाजन तुम्हाला कॅटेगरीनुसार बघता येणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, या पदांसाठी काय शैक्षणिक अर्हता, काय अनुभव तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे, काय पगार दिला जाणार आहे ते देखील तुम्हाला ह्या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. पहिलं जे पद आहे प्रकल्प कार्यकारी अधिकारी पद आहे. या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून अभियांत्रिकीची पदवी उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. ज्या उमेदवारांकडे प्रथम श्रेणीमधली पदवी आहे अशा उमेदवारांना पाच वर्ष, तर बाकी उमेदवारांना सात वर्षाचा अनुभव असणं आवश्यक असणार आहे. म्हणजे फर्स्ट क्लास जर नसेल तर सात वर्षे अनुभव पाहिजे, फर्स्ट क्लास असेल तर पाच वर्षाचा अनुभव या ठिकाणी सफिशियंट आहे. आता या पदासाठी उमेदवारांना छप्पन्न हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे अशा स्केलनुसार पगार देखील दिला जाणार आहे. या पगाराव्यतिरिक्त महाराष्ट्र शासनामार्फत भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. पुढचं पद आहे प्रकल्प अधिकारी. या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून अभियांत्रिकीची पदवी उमेदवारांकडं प्रथम श्रेणीसहित असणं आवश्यक असणार आहे. ज्या उमेदवारांकडं फर्स्ट क्लास नाही आहे अशा उमेदवारांना मात्र तीन वर्षाचा अनुभव असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त जर तुम्ही अभियांत्रिकीची पदविका घेतली असेल म्हणजे डिप्लोमा केला असेल तरी देखील तुम्हाला ॲप्लिकेशन करता येणार आहे. मात्र या संबंधित क्षेत्राशी निगडीत सात वर्षाचा अनुभव उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे अशा जबरदस्त स्केलनुसार उमेदवारांना पगार दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे लेखापाल आहे. या पदासाठी अकाउंटन्सी आणि ऑडिटिंग विषयासह वाणिज्य शाखेची पदवी उमेदवारांकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांकडे खाजगी किंवा शासकीय क्षेत्रातील लेखा सहाय्यक म्हणून काम करण्याचा पाच वर्षाचा अनुभव देखील या पदासाठी मागितलेला आहे. या पदासाठी एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे असा स्केलनुसार पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. मित्रांनो, या सर्व पदांसाठी उमेदवारांचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांना त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष शिथिलता देखील देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, दिव्यांग अशा उमेदवारांसाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत तर अंशकालीन पदवीधर उमेदवारांसाठी पंचावन्न वर्षापर्यंत वयाची विशेष तरतूद म्हणजेच विशेष शिथिलता देण्यात आलेली आहे. आता या सर्व पदांसाठी उमेदवारांनी सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचं रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सबमिट करणं आवश्यक असणार आहे. कारण डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकणार आहे. अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांनी दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यामध्ये सर्वप्रथम उमेदवारांना त्यांची प्रोफाईल निर्मित करावी लागणार आहे, म्हणजे प्रोफाईल तयार करावी लागणार आहे. अगोदर केलेली असेल तर ती तुम्हाला अद्ययावत करायची आहे. त्यानंतर तुमचा अर्ज तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित भरायचा आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमचा फोटो असेल, सिग्नेचर असेल अपलोड करून तुम्हाला तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. प्रोफाईल निर्मिती करण्यासाठी उमेदवारांना दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे. saralseva bharti दोन हजार पंचवीस किंवा रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला या संकेतस्थळावरती देण्यात आलेल्या या वेब लिंकद्वारे नवीन खातं निर्माण करायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला तुमचा log in I D, password तयार करायचा आहे. या पासवर्ड आणि लॉग इन I D तयार करताना तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती मोबाईल नंबरमार्फत फ्युचरमध्ये तुमच्याशी कम्युनिकेशन जे आहे ते केलं जाणार आहे. त्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, एज्युकेशनल माहिती, काही अनुभवशील अनुभवाचे डिटेल तुम्हाला टाकायचे आहे. सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरायचं आहे आणि तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी हजार रुपये तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी नऊशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे आणि हे परीक्षा शुल्क उमेदवार ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकणार आहात. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकता.
बाकी फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, डॉक्युमेंट असतील, कशा पद्धतीने अपलोड करायचे आहे, किती साईज असल्या पाहिजे, या संदर्भाच्या सर्वसाधारण सूचना तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते अठरा अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ॲप्लिकेशन करू शकणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल्स वेळोवेळी तुम्हाला संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. यासाठी संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. आता मित्रांनो या सर्व पदांसाठी परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे हे देखील तुम्हाला बघता येणार आहे. या सर्व पदांसाठी ऑनलाईन पद्धतीने उमेदवारांची परीक्षा जी आहे ती घेतली जाणार आहे. यामध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न उमेदवारांना विचारले जाणार आहे आणि त्यानंतरच पात्र अशा उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलं जाणार आहे. यामध्ये मित्रांनो कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुण मिळवणं उमेदवारांना अपेक्षित असणार आहे. यामध्ये डिटेल तुम्ही बघू शकता प्रत्येक पदासाठी कशा पद्धतीने परीक्षेचं नेमके स्वरूप असणार आहे. प्रकल्प कार्यकारी अधिकारी या पदासाठी बौद्धिक चाचणीचे ऐंशी प्रश्न चाळीस गुणांसाठी विचारले जाणार आहे, तर तांत्रिक विषयाचे ऐंशी प्रश्न एकशे साठ गुणांसाठी विचारले जाणार आहे. असे एकूण एकशे साठ प्रश्न दोनशे गुणांसाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना एकशे वीस मिनिटाचा अवधी दिला जाणार आहे. आता बौद्धिक चाचणीचे जे प्रश्न आहे ते पदवी दर्जाचे लेवलचे असणार आहे, तर तांत्रिक विषयावरचे प्रश्न विद्युत अभियांत्रिकी पदवी दर्जाचे असणार आहे. हे प्रश्न तुम्हाला मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषेमध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. अशाच पद्धतीचे मित्रांनो प्रकल्प अधिकारी आणि लेखापाल या पदांसाठी देखील एक्झाम घेतली जाणार आहे. याही पदांसाठी एकशे साठ प्रश्न दोनशे गुणांसाठी विचारले जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना एकशे वीस मिनिटाचा अवधी दिला जाणार आहे. यामध्ये मित्रांनो खाली गेल्यानंतर निवड प्रक्रियामध्ये तुम्ही बघू शकता ऑनलाईन एक्झाम क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना पुढची जी प्रोसेस आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच कागदपत्र पडताळणीसाठी बोलावलं जाणार आहे. त्यानंतर उमेदवारांची एक वर्षासाठी या ठिकाणी निवड सूची तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती या ठिकाणी दिली जाणार आहे. डिटेल सिलेबस देखील तुम्ही या पी डी एफच्या शेवटी बघू शकता. प्रत्येक टॉपिक वाईज सिलेबस तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये अभियांत्रिकी विषयाचा टॉपिक कोणकोणते असणार आहे किंवा लेखापाल हा जो विषय आहे त्या विषयासाठी कोणते सब्जेक्ट असणार आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.